सत्यासाठी आमची धडपड, MAHARASTRA NAD NEWS MARATHI.
Daryapur शहरामध्ये पंचवीस नगरसेवक आणि नगर अध्यक्ष सव्वीस असे मिळून नगरसेवकांची संपूर्ण तयारी तुमची नव्हती.
नगराध्यक्षाची आमची तयारी होती. कुठं कुठं आमच्या महाविकास आघाडीचा विशेष धोरण होतं की आपण हे बघा, इथला मी आमदार आहे, स्थानिक आमदार आहे आणि मला पाच वर्ष लोकांची सेवाच करणं आहे आणि लोकांच्या समस्या मला,
आमदार असताना मुलाला चेहरा कसा काय? नवीन चेहरा उद्धव बाळासाहेब ठाकरे जवळ नव्हता का?
हे पक्षाचा आदेश होता. पक्ष अहोरात्र झटतो, अहोरात्र त्यांचे कामं करतो, एका फोनवर एका कॉलवर त्यांच्याकडे जातो. आजही तुम्ही बघत आहे आपले रोड नाही झाले, कुठे पाण्याची समस्या आहे, कुठे गटाराची समस्या आहे, कुठे कचरा व्यवस्थापनाची अजूनही समस्या मागे आहे, लोकांच्या भरपूर समस्या आहे. हे याच्या त्याच्यामध्ये न पडता, हे दावे न करता कुठे कुठे जे प्लॉट एरियामध्ये गुंठेवारी.
संपूर्ण राजकारणामध्ये चळवळ पाहायला मिळतो, परंतु महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी त्याचप्रमाणे महायुती संपूर्ण विधानसभा लोकसभा निवडणूक लढल्या गेली, परंतु नगर परिषद मध्ये आपलं आपलं अस्तित्व कशा प्रकारे निर्माण करावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्र आपापल्या परीनं कंबर कसण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु दर्यापूर शहरामध्ये रंगत वेगळीच पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे मागील असलेले विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी मिळून गजानन लवटे यांना उमेदवारी दिल्या गेली होती. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तिघांनी मिळून गजानन लवटे यांना विजयाचे एक शिल्पकार म्हणून दर्यापूर शहरामध्ये आमदार केलं. त्याचप्रमाणे आता नगर परिषदच्या निवडणुका, या निवडणुकीमध्ये संपूर्ण पक्ष पक्ष आपापल्या हिशोबाने कंबर कसण्याचा प्रयत्न करत आहे. दादा, असं वाटत नाही मागील विधानसभेची निवडणुकीमध्ये तुमचा विजय प्राप्त झाला, असं वाटलं नाही की महाविकास आघाडी मिळून निवडणूक लढवावी?
दर्यापूर आणि अंजनगाव मतदारसंघाने मला आमदार बनवलं. महाविकास आघाडीचा मी आमदार आहे. त्यावेळेस माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेबजी ठाकरे यांचा यांच्या आदेशाने जे महाविकास आघाडी झाली होती त्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून मला आमच्या पक्षाने उमेदवारी दिली होती आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढलो. लढल्यानंतर आम्ही जिंकलो. याच्या पहिला खासदार साहेब हे पण महाविकास आघाडीच्या याच्यावर म्हणजे महाविकास आघाडीच्या याच्यावर निवडून आले. त्यावेळेस अमरावती जिल्ह्याची जी सीट होती ती आमच्यासाठी होती, म्हणजे आम्ही शिवसेनेची कमसे कम आम्ही पाच वेळा तिथून आम्ही अनंतराव गुढेपासून आमचा खासदार राहिलेला आहे. पण आम्ही पण आमची दावेदारी असलेली सीट त्यांना लोकसभेमध्ये दिली होती आणि महाविकास आघाडीमध्ये आम्ही खासदार साहेबांनाही आम्ही निवडून आणलं आणि आम्हालाही महाविकास आघाडीने आमदार आमदारालाही निवडून आणलं, त्याच्याबद्दल काही दुमत नाही आहे. पण आता नगरपालिकेची निवडणूक आहे दर्यापूर आणि अंजनगावची, काही कारणाने हे निवडणूक जी असते ते कार्यकर्त्यांची निवडणूक असते, काही वेळोवेळी त्या कार्यकर्ते जे लोक आपल्यासोबत काम करतात त्यांची निवडणूक असते. पक्षाने असं ठरवलेलं असेल, वरचा आदेश असेल की जे निवडणूक आपण स्वबळावर लढावी आणि आपापली शक्ती प्रदर्शन करावे. आणि आम्ही आमच्या पद्धतीने आज अंजनगावमध्ये पण यश गजानन लवटे यांच्या नगराध्यक्षाचा फॉर्म भरला आणि बाकी जे नगरसेवक आहेत, नगरसेवकाचे उमेदवार आहेत, त्या उमेदवारांचा पण आम्ही आज फॉर्म भरले.
अशा प्रकारे अंजनगावमध्ये जेवढे नगरसेवक आहे, नगराध्यक्ष, संपूर्ण नगरसेवक आणि नगरसेवक असताना सुद्धा नगराध्यक्षांचा सुद्धा अंजनगाव शहरामध्ये उमेदवारीचे अर्ज संपूर्ण झाले, परंतु दर्यापूर शहरामध्ये पंचवीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष सव्वीस असे मिळून नगरसेवकांची संपूर्ण तयारी तुमची नव्हती.
नगराध्यक्षाची आमची तयारी होती. कुठं कुठं आमच्या महाविकास आघाडीचा विशेष धोरण होतं की आपण अंजनगावमध्ये नगराध्यक्ष आपला आपल्या
म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेचा नगराध्यक्ष असावा,
लढावा आणि इकडे आपल्या काँग्रेसचा नगराध्यक्ष असावा, पण काही कारणानं नाही जमलं. म्हणून आम्ही आमच्याकडे नगराध्यक्ष पदाचा दावेदार इथंही होता, नगराध्यक्ष पदाचा दावेदार अंजनगावमध्ये होता आणि इथं पण आमच्याकडे उमेदवार नगरसेवकासाठी होते. जे उमेदवार निवडून येऊ शकतात, प्रबळ दावेदारी ज्यांची आहे आणि जे लोक निवडून येऊ शकतात त्या लोकांना आम्ही इथं पण उमेदवारी दिलेली आहे. जिथे जिथे आमची ताकद आहे त्या त्या ठिकाणी आम्ही उमेदवारी दिलेलीच आहे. आता आम्ही उमेदवारी अर्ज भरूनही आलो आणि आमचा भावनाताई गावंडे म्हणून म्हणजे त्यांना आम्ही नगराध्यक्ष पदाची दावे म्हणजे उमेदवारी पण दिली आणि उमेदवारी देत असताना आम्हाला तिथं चांगला प्रति प्रतिसाद व्यवस्थित आहे. मी आतापर्यंत नगरपालिकेमध्ये होतो, भरपूर लोक सोबत होते. आता बघू, हे बघा, इथला मी आमदार आहे, स्थानिक आमदार आहे आणि मला पाच वर्ष लोकांची सेवाच करणं आहे आणि लोकांच्या समस्या मला माहिती आहे. दर्यापूर आणि अंजनगाव आणि इतर तीनशे एक्केचाळीस गाव आहेत, त्यांची सगळ्यांची समस्या मला माहिती आहे.
दर्यापूर शहरामध्ये भारसाकळे वर्सेस भारसाकळेच्या व्यतिरिक्त नवीन चेहरा उद्धव बाळासाहेब ठाकरेचा नगराध्यक्ष होऊ शकतोय.
आता भारसाकडे व्यतिरिक्त भारसाकडे यामध्ये मला जायचं नाही आहे, आपापलं ते व्यक्तिगत मत.
म्हणजे मतदारांच्या जवळपास संभ्रम निर्माण दर्यापूर शहरा नगरीमध्ये झालेला आहे, सगळ्यात महत्वाचं मानावं लागेल ना.
आता तुम्ही पत्रकार मंडळी आहे, तुमच्याकडे मतदार लोक, जनता तुमच्याकडे काय बोलते हे तुम्हाला तुमच्याकडे आहे. मी एक आम्हाला आदेश असल्यामुळे उद्धव साहेबांनी आम्हाला जो आदेश दिला आहे की दोन्ही नगरपालिकेवर आपल्याला भगवा फडकवायचा आहे, दोन्ही नगरपालिकेवर आपल्याला उमेदवारी अध्यक्षाची द्यायची आहे, नगराध्यक्ष आपलाच असला पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही आमचा जो प्लॅन आहे, आम्हाला याच्या त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही आहे. आम्हाला आमचं विजन आहे, आमच्या समोरासमोर बघणे, आम्हाला लोक जनतेच्या थेट भावना जाणून घेणे, जनतेचे खूप मोठे प्रश्न आहेत हो, याच्या त्याच्यामध्ये न जाता आता मी एक वर्ष झाले मी आमदार आहे, मला माहिती आहे ना कुठे नाल्या नाही झाल्या, कुठे आपले रोड नाही झाले, कुठे पाण्याची समस्या आहे, कुठे गटाराची समस्या आहे, कुठे कचरा व्यवस्थापनाची अजूनही समस्या मागे आहे, लोकांच्या भरपूर समस्या आहे. हे याच्या त्याच्यामध्ये न पडता, हे दावे न करता कुठे कुठे जे प्लॉट एरियामध्ये गुंठेवारीमध्ये प्लॉट आहे त्यांचे अजून त्यांना पी आर कार्ड नाही भेटले आहेत, त्यांच्या जागेची नोंद झाली नाही आहे. मला सांगा, या भरपूर काही लोकांच्या समस्या आहे आणि ह्या समस्या न बघता निवड हेवे दावे करून हे वर्चस्व वर्चस्व यांचं वर्चस्व, काही वर्चस्व वगैरे काही नसते, हे जनता ठरवते कोणाचं वर्चस्व आहे.
अंजनगाव मध्ये सगळ्यात शेवटचा प्रश्न, अंजनगाव शहरामधील रमेशजी बुंदल यांच्या लक्ष्मीचं नाव भारतीय जनता पार्टी जोडून निश्चित झालं होतं, परंतु तिथं पक्षांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की बा आमदार असताना त्यांच्या आमदार भोगले भोगलेलं पद आहे, त्या कारणाने आता तुम्हाला पद नाही, लोकॅलिटीतून असलेला अविनाश गायगोले यांना मी उमेदवारी देतोय. गजानन लवटे आमदार असताना मुलाला चेहरा कसा का, नवीन चेहरा उद्धव बाळासाहेब ठाकरे जवळ नव्हता का?
हे पक्षाचा आदेश होता, पक्षाचा जो आदेश होता आणि तिथली उमेदवारी जी होती ही आरक्षणासाठी राखीव होती. जसं मी आरक्षणामध्ये आमदार झालो आणि पक्षाकडे ज्या पद्धतीनं समजा आम्हाला सत्तर वर्षापर्यंत सत्तर वर्षात नगरपालिकेची जेव्हापासून स्थापना झाली तेव्हापासून आरक्षण हे पद याच वेळेस निघालं आहे. आणि पक्षाला असं वाटलं की आमदार आहे तर त्यांच्या पत्नीला किंवा त्याच्या मुलाला उमेदवारी द्यावं, तो पक्षाचा आदेश होता. तो आमदार.
मुस्लिम समाजामध्ये ही अशी चर्चा होती निवडणुकीच्या अगोदर काँग्रेस आणि महाविकास आघाडीमधून अंजनगाव नगर परिषद लढवल्या गेली तर गजानन लवटेचे चिरंजीव यश लवटे यांना मुस्लिम समाज एकतर्फी मतदान करणार, परंतु भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांनी मुस्लिम समाजाचा चेहरा दिला. कशा प्रकारे मुस्लिम समाजाला कॅनव्हास करण्याचा प्रयत्न तुम्ही करसाल तुमच्या मुलासाठी?
एक तुम्हाला रिअल सांगतो, आरक्षणामध्ये मतदारसंघ आहे, नगरपालिका आहे, मुस्लिम कॅन्डिडेट नाही आहे. मुस्लिम कॅन्डिडेट म्हटलं जाते कारण मला असं वाटते एक म्हणजे बाई मला वाटते काही वेगळं म्हणजे एस सी समाजाची बाई आहे आणि लग्न मला असं वाटते मुस्लिम समाजात तो तो विषय आहे. आणि मुस्लिम समाज तुम्हाला रिअली सांगतो उद्धव बाळासाहेब साहेबांसोबत आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांसोबत आहे, त्यांच्यावर त्यांचं खूप मोठं प्रेम आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने मला पण त्यांचं प्रेम भरपूर भेटलेलं आहे. आणि मी तुम्हाला तुमच्या चॅनलद्वारे द्वारे एक निश्चित सांगतो, त्या लोकांचं प्रेमापोटी मला त्या लोकांनी मला ओन केलेलं आहे. आणि महत्वाचं हे, ते लोक तुम्ही बोलता की इकडे तिकडे जातील, मला त्यांच्यावर शंभर टक्के भरोसा आहे, त्यांचं वोट बँक मलाच भेटणार आहे आणि त्यांच्यासाठी मी अहोरात्र झटतो, अहोरात्र त्यांचे कामं करतो, एका फोनवर एका कॉलवर त्यांच्याकडे जातो आजही तुम्ही बघत आहे, एका हे माझे नेहमीचं हॉटेल आहे, असा एक कोणी आमदार बघितला असेल तर तुम्ही इथं चहा टपरीवर तुमची मुलाखत देत आहे, तुम्ही पण बऱ्याच लोकांच्या मुलाखती घेता, अशी मुलाखत देणारा तुम्हाला आमदार भेटला काय, अशी मुलाखत घेणारा आमदार तुम्हाला असं दिसला काय, हे तुम्हीच तुम्हाला ठरवा.
हे मतदारांचा तुमच्यावर एक जे प्रेम आहे, या कारणाने कुठे तुम्ही सगळ्यांना जुडलेलं नातं आहे, त्या कारणाने सगळ्यात महत्वाचा जनतेचा विश्वास.
म्हणूनच दर्यापूर आणि अंजनगाव नगरपालिकेवर शिवसेनेचा उद्धव बाळासाहेबजी ठाकरे यांचा भगवा झेंडा फडकेल आणि तिथं कॅन्डिडेट दोन्ही नगरपालिकेला निवडून येईल, हे तुम्हाला मी या तुमच्या चॅनलद्वारे बोलतो. आणि महत्वाचं हे की तो विश्वास आम्हाला आहे. तुम्ही मुस्लिम समाजाचा विषय घेतला म्हणून बोलतो, माझ्यासोबत आहे. आठ तिकीटं तिथं पण मी त्यांना दिलेलं आहे, इथं पण दिलेलं आहे. त्या पद्धतीनं ते लोक माझ्यासोबत आहेत. त्यांनी मशाल हे घराघरात पोहोचवलेली आहे. मशाल मशाल मशाल, लोक मशाल शिवाय वोटिंग करणार नाहीत, कारण त्यांचा उद्धव साहेबांवर खूप मोठा विश्वास आहे. आणि एक उद्धव साहेबांनी असं कधीही राजकारण केलं नाही की जिथं जातीपातीचं राजकारण होते, जिथं म्हणजे धर्माधर्माचं राजकारण होते, असं उद्धव साहेबांनी कधी केलं नाही. त्यांच्याकडे सर्व धर्म समभाव अशी त्यांची भावना आहे. त्यामुळेच लोक उद्धव साहेबांसोबत जुळलेले आहेत आणि सर्व जाती धर्माचे लोक जुळलेले आहेत, मुस्लिमच नाही हिंदू लोक जुळलेले आहेत. आणि सगळे लोकांमुळे मी तुम्हाला या चॅनलद्वारे तुमच्या सांगू इच्छितो की दर्यापूर आणि अंजनगाव नगरपालिकेवर आमचा उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही आणि बाकीचे जे नगरसेवकाचे उमेदवार आहेत ते पण निवडून येतील आणि त्यांच्या निवडणुकीमध्ये आम्हाला जेही त्यांच्यासाठी आम्हाला करायला म्हणजे प्रचार करण्यासाठी जर आम्हाला अहोरात्र जीवाचं रान करण्याचा प्रयत्न झाला, जीवाचं रान करण्याचा जर योग आला तर तो आम्ही केल्याशिवाय निश्चितच केल्याशिवाय राहणार नाही, हे तुमच्या चॅनलद्वारे मी सांगू.
आपल्या सोबत होते गजानन लवटे, दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामधील आमदार. संपूर्ण लोकाजोका दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामध्ये त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु एवढं निश्चित आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार मधून गजानन लवटे संपूर्ण सर्व धर्म समावे समभाव एका जुटीचा संदेश दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामध्ये देतात, एवढं निश्चित. परंतु दर्यापूर अंजनगाव मधील मुस्लिम समाज माझ्या पाठीशी आहे एवढं निश्चित यावेळेस ते बोलत होते. कॅमेरामन के साथ नासिर शाह, MAHARASHTRA NAND MARATHI, Daryapur.
सत्यासाठी आमची धडपड. महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.